सध्या ते एकनाथ शिंदे गटाचे आहेत, त्यांचा संबंध भारतीय जनता पार्टीशी आहे. मला नावं ठेवण्यापेक्षा तुम्ही काय आहात ते बघा ना, तुम्ही वेगळे व्हा ना, मग जा दुसऱ्या पार्टीमध्ये. एकनाथ शिंदे भारतीय जनता पार्टीच्या जोरावर तर मुख्यमंत्री आहेत. तुमचं काही काम नाही, तुम्ही काही करत नाही, तुम्ही इलेक्शन आल्यावरच दिसता फक्त. 10 वर्षात तुम्ही काय काम केलं ते दाखवा. तुम्ही मलिदा सम्राट आहात, गद्दार कोण आहे हे सर्वांना माहीत आहे. जालन्यासाठी काय केलं आहात? देशातील पहिला माणूस आहे ज्याच्याकडे ईडी 2 वेळा आली. माझ्या विरोधात उभा राहा, मी तुझ्यासारखा पैशामध्ये विकून जाणारा नाही.
तुमचे जालन्याचे जे मित्र आहेत समजा अर्जुन खोतकर यांनी तुमच्यावर सडेतोड टीका केलेली आहे की काँग्रेसचे आमदार म्हणजे भाजपचे आतमधून भाजपचे आहेत अशा पद्धतीचा आरोप.
अरे बाबा, सध्या ते एकनाथ शिंदे गटाचे आहेत, त्यांचा संबंध भारतीय जनता पार्टीशी आहे, ते लोकांना सर्वांना माहित आहे. आणि तुम्ही सांगा ना, एकतर तुम्ही काय करतात, माझा नाव ठेवण्यापेक्षा तुम्ही काय हे बघा ना. अरे मग तुम्ही त्या पार्टीत राहू नका ना. तुम्हाला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना तुम्ही एकत्रित ना, तुम्ही वेगळं व्हा ना, मग दुसरी पार्टीमध्ये जा ना. मला ब्लेम करण्यापेक्षा तुम्ही स्वतः त्या पार्टीमध्ये आहे, ज्या पार्टी भारतीय जनता पार्टीला घेऊन सरकार केलेली आहे. आणि तुमचे एकनाथ शिंदे तुमचे नेता कोणाच्या ताकदीवर मुख्यमंत्री आहे? भारतीय जनता पार्टीमुळेच आहे ना. हा, बाकी आणि तुम्ही तर असं आहे, तुमचा कोणताही काम नाही, तुमचं काम नाही, तुम्ही काही करत नाही. आणि तुम्ही आतापर्यंत जेवढं नारियल फोडले त्याचं आतापर्यंत कोणताही काम नाही झालं. आता तुम्ही काजी कब्रस्तानमध्ये मी हायमॅक्स दिलेला आहे, 2 20-20 लाख 40 लाखचं काम केलं, आणखीन एक हायमॅक्स देणार आहे. तुम्ही कुठं कोणतं काम केलं हे दाखवा. तुमच्या त्या 20 वर्षात तुम्ही 10 वर्ष आमदार असताना तुम्ही कोणतं काम केलं हे दाखवा ना. तुम्ही कोणतंही काम करत नाही, फक्त भपका. आणि ते इलेक्शन आला की तुम्ही दिसतात, इलेक्शन संपला की तुम्ही मुंबई शिफ्ट होतात, लोकांमध्ये मिसळत नाही, लोकांचं काम करत नाही, नाऱ्याला फोडतात, पण कोणत्याही प्रकारचं काम होत नाही तुमच्याकडून. मला सांगा कोणतं काम केलं तुम्ही 20 वर्षात? त्या वर्षी 10 वर्ष तुम्ही आमदार होते, सांगा ना. आता काय केलं तर मुख्यमंत्री मुख्यमंत्री मुख्यमंत्री. अच्छा, मी तर माझ्या काँग्रेस पार्टीचा पक्षाचं काम केलं या लोकसभेमध्ये, तुम्ही कोणाचं काम केलं? तुम्ही दानवेच्या विरोधात काम केलं, तुम्ही कल्याण काळेचं काम केला असं तुम्ही स्वतः म्हणतात. हा, आणि काय काय आमिष घेतले, काय काय मलिदा घेतले तुम्ही, दोन्ही पार्टीकडून मलिदा घेतले, म्हणजे भारतीय जनता पार्टीकडून मलिदा घेतले आणि काँग्रेसवाल्याकडून पण मलिदा घेतले. तुम्ही मलिदा सम्राट आहे.
तुम्ही गद्दार आहेत आणि तुम्ही गंदे गंदे गंदा आदमी अशा पद्धतीचे सुद्धा.
हे बघा, गद्दार कोण आहे सर्वांना माहित आहे. शिवसेनाची गद्दारी कोण केली? याने केली. आता 19 तारखेला माहित होईल ना काँग्रेसचे कोण गद्दार आहे, कोण आहे, सर्वांना माहित आहे. एक आणि तुमचं काय, तुम्ही ईडीला घाबरून पक्ष सोडले, तुमचा पूर्ण खानदान रडतो. आणि म्हणजे तुमच्या घरात असं आहे की लहान पक्षापासून तो 50-80 वर्षाचा म्हातारा पण रडतो. आणि तुम्ही केलं काय हे जालन्यासाठी हे सांगा ना. काम करत नाही. तुम्हाला ईडीने, तुम्ही देशात पहिल्या व्यक्ती की ईडीने दोनदा तुमच्याकडे आलेली आहे, दोनदा. म्हणजे हा पण एक ग्रीन बुक मध्ये नाव लिहिण्यासारखं आहे की असा माणूस आहे देशात की ज्याच्यावर दोनदा ईडी आली आणि तुम्ही त्या चौकशीला घाबरून तुम्ही पार्टी बदलला. तुमचं काय हा गंदा कोण आहे ते मला आता विधानसभात माहित पडलं ना, 2024 मध्ये पडेल तुम्हाला. आणि उभा राहा बरं का तुम्ही, हा हा उभा राहा, माझ्या विरोधात उभा राहा. मी किती तू किती मी कितना गंदा आहे तुला मतदान मत माहित पडेल. मी तुझ्यासारखा गद्दार नाही, तुझ्यासारखा ईडीला घाबरणार नाही, तुझ्यासारखं पैशामध्ये विकणार नाही. हा लक्षात ठेव, माहित पडेल तुला.